Maharashtra विधानसभा निवडणुकीत महायुतीने दमदार कामगिरी केली. महाविकास आघाडीचा महायुतीने दारुण पराभव केला आणि eknath shinde, devendra fadnavis आणि ajit pawar हे पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात सत्तेच्या केंद्रस्थानी आले. विधानसभा निवडणुकीत तिघांनीही महायुती म्हणून एकत्रित काम केलं. महायुतीला मिळालेल्या प्रचंड विजयानंतर हे तिन्ही नेते पुढील 5 वर्ष राज्याच्या राजकीय पटलावर मुख्य भूमिकेत दिसले जाणार आहेत. परंतु devendra fadnavis आणि eknath shinde यांच्या भूमिका मात्र आता वेगळ्या असणार आहेत. devendra fadnavis मुख्यमंत्री तर शिंदे उपमुख्यमंत्री असणार आहेत. ajit pawar मात्र त्याच भूमिकेत म्हणजेच उपमुख्यमंत्री म्हणून काम करणार आहेत. या तिन्ही नेत्यांच्या शपथविधीनंतर महाराष्ट्रात सध्या एकच चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे या तिघांमध्ये कोणाकडे किती संपत्ती आहे याची. याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी रुपाली, टाईम महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभा निवडणुकीत निवडणूक अर्जासोबत दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात आपल्या संपत्तीबाबत जी माहिती नमूद केली होती त्यानुसार त्यांच्याकडे 13,27,04,728 रुपये इतकी संपत्ती आहे. फडणवीसांच्या IT return फॉर्मनुसार 2023 आणि 24 मध्ये त्यांचे एकूण उत्पन्न 79,30,402 रुपये इतके आहे. फडणवीस यांच्या बँक खात्यामध्ये 2,28,760 रुपये तर त्यांच्या पत्नीकडे 1,43,717 रुपये असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. फडणवीसांनी राष्ट्रीय बचत योजना डाक विमा यामध्ये 20,70,607 रुपये गुंतवले आहेत. तर त्यांची पत्नी अमृता फडणवीस यांनी शेअर म्युच्युअल फंड याच्यामध्ये मिळून 5,62,59,031 रुपयांची गुंतवणूक केली आहे. तर फडणवीस यांच्या NSS बचत खात्यात 17 लाख रुपये जमा आहेत, तर LIC मध्ये 3 लाखांची गुंतवणूक आहे. फडणवीस कुटुंबाची संपत्ती मुख्यतः जंगम आणि अचल स्वरूपात आहे, ज्यात त्यांच्या पत्नीची संपत्ती मोठ्या प्रमाणात आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी विधानसभा निवडणुकीत निवडणूक अर्जासोबत प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं. त्यानुसार त्यांच्या संपत्तीत गेल्या पंचवार्षिकपेक्षा अधिकची वाढ दिसून आली आहे. eknath shinde यांची जंगम आणि अचल मालमत्ता ही 38 कोटींच्या घरात आहे. 2019 मध्ये त्यांची संपत्ती 11 कोटी रुपये इतकी होती. यावेळी म्हणजेच 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी सादर केलेल्या शपथपत्रानुसार eknath shinde यांच्याकडे 37,68,58,150 रुपये इतकी संपत्ती आहे. गेल्या 5 वर्षात त्यांच्या संपत्तीत 26,11,85,000 रुपयांची वाढ झाली आहे. eknath shinde यांच्यावर 5,29,23,410 रुपयांचं कर्ज आहे, तर त्यांच्या पत्नीवर 9,99,06,598 रुपयांचा कर्ज असल्याचं शपथपत्रात नमूद करण्यात आल्याचं दिसून आलं. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जेव्हा निवडणूक आयोगाकडे या विधानसभा निवडणुकीसाठी दाखल केलेल्या शपथपत्रात त्यांच्याकडील संपत्तीची नोंद केली, त्यानुसार ajit pawar यांच्या नावावर जंगम आणि अचल मालमत्ता 125 कोटी रुपये इतकी आहे.
5 वर्षात पवार यांच्या संपत्तीमध्ये 49 कोटी रुपयांची वाढ झाली आहे. त्यांच्याकडे एकूण 720,000 रुपयांची रोख रक्कम आहे, तर पत्नी सुनेत्रा पवार यांच्याकडे 65,400 रुपये रोख आहेत. त्यांच्याकडे बँकेत 3,96,09,400 रुपयांची ठेव, तर पत्नीच्या नावे 3,69,291 रुपयांच्या ठेवी आहेत. अजित पवारांकडे 24,79,760 रुपयांचे बॉन्ड्स आहेत, तर पत्नी सुनेत्रा पवार यांच्याकडे 1,49,09,610 रुपयांचे बॉन्ड्स आहेत. त्यांच्याकडे विविध कंपन्यांचे एकूण 8 कोटी 50 लाख रुपयांचे शेअर्स देखील आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar या तिन्ही नेत्यांकडे असलेल्या त्यांच्या या संपत्तीपैकी सर्वात जास्त श्रीमंत कोण, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.